नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Ransubhe माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, माझ्या पाठीमागे रिक्षा दिसते ना, तुम्ही विचार करत असेल की हा इलेक्ट्रिक रिक्षा सोबत असतो आणि आज ही गाडी डिझेलची. सांगतो सांगतो मी आज ही गाडी घेऊन चाललेलो आहे लांब. माझी गाडी एवढ्या लांब जाऊ शकत नाही कारण ती इलेक्ट्रिक आहे, तिचा काही अंतर आहे म्हणजे जवळपास ऐंशी किलोमीटर ती चालते. पण मला आज जाणं आहे जवळजवळ दोनशे किलोमीटर. मी सकाळी पाच वाजता बाहेर पडलेलो आहे आणि आता साधारणतः सात वाजलेले आहेत. दोन तास आम्ही गाडी चालवलेली आहे आणि या दोन तासामध्ये आम्ही फक्त साठ किलोमीटर चाललेलो आहे, कारण ही गाडी चालती सावकाश. आणि माझा मित्र बी सोबत आहे आणि आज आम्ही जाणार आहेत आष्टी या गावाला. अंबडपासून सत्तर किलोमीटर अंतरावर असलेल्या या आष्टी गावाला आम्हाला बांधायचा आहे पालक आणि ते पालक बांधण्याकरता आम्ही सकाळी लवकर निघालेलो आहे आणि आम्हाला लवकर परत येणं आहे, कारण उद्या गणपती बाप्पा येणार आहे, त्याकरता आम्हाला लवकर लवकर काम करण्यात. आम्ही दोघं सोबत आहेत. हा हे मटेरियल आहे, तुम्ही गाडीवर बघू शकता आणि ही गाडी घेऊन चाललेलो आहे. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे आणि आम्ही कशा प्रकारे काम करतो हे सर्व मी तुम्हाला माझ्या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे, तर माझ्यासोबत चला. मित्रांनो, आता वाजलेले आठ आणि आम्ही इथं नाश्ता करण्याकरता अंबड या गावामध्ये थांबलेलो आहे. इथं थोडा नाश्ता करेल आणि पुढच्या प्रवासाला निघेल. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे आष्टी गावामध्ये. औरंगाबादपासून एकशे चाळीस किलोमीटर हा अंतर झालेला आहे. ही आम्ही गाडी खाली केलेली आहे, इथं या पल्ल्या उतरवलेल्या आहेत. आम्हाला ह्या घरापाशी पालक बांधणं आहे आणि ह्या पालकाचं काम आहे आता चालू करणार आहे. दोन ते अडीच तास आम्हाला लागणार आहे पालक बांधायला. माझा मित्र पृथ्वी हा आणि मी दोघं मिळून हा पालक बांधणार आहे. तर कामाला सुरुवात करतोय आम्ही. तर मित्रांनो, दहा फुटापर्यंतचा हा टप्पा आमचा झालेला आहे आणि अजून राहिलेले आहेत सोळा फूट. सव्वीस फुटापर्यंत हा पालक होणार आहे. तुम्ही बघू शकता पृथ्वीराज काम करतोय.
तर मित्रांनो, हे अशा प्रकारे एकात एक शिडी टाकून आम्ही पालकाची हाईट वाढवतो आणि असे आम्ही बरंच सत्तर फुटापर्यंतसुद्धा पालक बांधू शकतो आणि या शिडीमुळे आम्हाला काम करायला खूप सोपं जातं.
तर मित्रांनो, आमचं वीस फुटापर्यंत काम झालेलं आहे. आता एक शेवटचा टप्पा बाकी आहे आणि तेवढा शेवटचा टप्पा झाल्यानंतर आमचं काम संपतं. आता हे वीस फूट आहे आणि याच्यावरची जी परांची येईल ही सहा फुटाची येणार आहे आणि तो आता पृथ्वी हळूवारपणे टाकत आहे.
तर मित्रांनो, असे रिक्स काम करावं लागतं. फारसं रिक्स राहत नाही, कारण त्याला सपोर्ट चांगला असतो ना, तर पालक हालत नाही आणि पालक जर हलला नाही तर माणसाला भीती वाटत नाही. तर या अशा प्रकारे आमचं हे काम कंप्लीट होणार आहे आता. आणि पण प्रॉब्लेम असा झालेला आहे, जो माणूस काम करणार आहे तो अजून आलेला नाही आहे, त्याच्याकरता आम्हाला एक ते दीड तास वेटिंगला थांबावं लागणार आहे. पण तो येतोय ट्रेननं, औरंगाबादहून निघालेला आहे आणि आल्यानंतर एकदा त्यांनी डन म्हणला तर आम्ही आमच्या घरी निघू शकतो. कारण हे गाव जवळ नाही आहे, जर काही प्रॉब्लेम आला तर आम्हाला परत इथं यावं लागेल आणि इथं येणं म्हणजे एक दिवस घालणं आहे. त्याकरता त्यांच्या हाताने एकदा चेक केल्यानंतरच आम्ही परत जाणार आहे. तर मित्रांनो, ते शेवटच्या टप्प्याचं आमचं काम होणार आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं हे काम संपलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.